नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत Calpol paediatric ड्रॉपबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर Calpol paediatric drop हा एक ग्लॅक्सो म्हणजे GSK या कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेला ड्रॉप आहे. तर याच्यामध्ये पॅरासिटामॉल हा कंटेंट आहे, जो की एक ॲनाल्जेसिक आणि अँटीबायोटिक म्हणून काम करते, म्हणजेच ताप कमी करणे आणि वेदना कमी करण्यासाठी मदत करते. तर हा ड्रॉप लहान मुलांमध्ये वापरला जातो, म्हणजेच 3 महिने ते 6 वर्षापर्यंत हा ड्रॉप डॉक्टर तुम्हाला प्रिस्क्राईब करून देत असतात. तर नेमकं कशासाठी, चला तर पाहूया. तर लहान मुलांमध्ये ताप येणे, तसेच वेदनेमध्ये दात दुखणे, अंग दुखणे, स्नायूंचे दुखणे, डोकं दुखणे, तर ह्या सगळ्या वेदना कमी करण्यासाठी या ड्रॉपचा वापर केला जातो. तर तसेच ह्या ड्रॉपमुळे काही साईड इफेक्ट दिसून येऊ शकतात का? तर हो, काही कॉमन साईड इफेक्ट आहेत जे तुमच्या लहान मुलांमध्ये दिसून येऊ शकतात. तर अपचन होणे, पोटात दुखणे, मळमळणे, उलटी होणे यासारखे काही कॉमन साईड इफेक्ट आहेत जे लहान मुलांमध्ये दिसून येऊ शकतात. तर हे यासारखे काही साईड इफेक्ट दिसल्यास तुम्ही लगेचच डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तर चला तर पाहूया या ड्रॉपबद्दलच्या डोसबद्दलची संपूर्ण माहिती. तर इन जनरल डॉक्टर ज्या पद्धतीने तुम्हाला डोस देतात त्या पद्धतीनेच डोस घेतला जातो. तर डॉक्टर कशा पद्धतीने डोस कॅल्क्युलेट करतात, तर बाळाचे वजन आणि वय ह्या दोन्ही गोष्टी पाहून डॉक्टर तुम्हाला डोस देतात. तर बाळाचे वय जर 3 महिने ते 6 महिने असेल आणि त्याचे वजन जर 6 ते 8 kg असेल तर त्याला 2.5 ते 3.5 mlचा डोस दिला जातो. तसेच बाळाचे वय जर 6 महिने ते 24 महिने असेल आणि त्याचे वजन 8 kg ते 12 kg असेल आणि तर त्याला 5 mlचा डोस दिला जातो. आणि जर बाळाचे वय 2 वर्ष ते 4 वर्षे असेल आणि त्याचे वजन 12 ते 16 kg असेल तर त्याला 7.5 mlचा डोस दिला जातो. तर अशा पद्धतीने वय आणि वजन पाहून बाळाला डोस दिली जाते. तर हा डोस 3 दिवसासाठी दिला जातो, तेही सकाळी एक आणि संध्याकाळी दिवसातून 2 वेळा दिला जातो. तर बघा, हा डोस एक 3 दिवसासाठी दिला जातो. 3 दिवसामध्ये बाळाचा ताप जर कमी आला तर ठीक, जर चौथ्या दिवशी देखील बाळाचा ताप असेल तर तुम्हाला डॉक्टरांचे सल्ला घेणं आवश्यक आहे, कारण ह्या डोसमुळे तुम्हाला हा डोस बाळाला घातल्यानंतर एक 30 मिनिट ते 60 मिनिटाच्या आतच इफेक्ट जाणवत असतो आणि तोही 4 ते 6 तासाच्या कालावधीसाठी असतो.
तर 3 दिवसामध्ये बाळाचा ताप या ड्रॉपने कमी आला तर ठीक, नाही तर तुम्ही चौथ्या दिवशी जरी बाळाचा ताप असेल तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप आवश्यक आहे. त्यातून काही दुसरा आजार झाला आहे का बाळाला, तर ते डिटेक्ट होते. त्यासाठी या ड्रॉपचा डोस हा 3 दिवसासाठी दिला असतो, 3 दिवसापेक्षा जास्त दिला जात नाही. आणि तरीही ताप कमी येत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप आवश्यक आहे. तर ही झाली डोसबद्दलची माहिती. तर आता आपण पाहूया कॅल्पॉल ड्रॉपसारखेच आणखीन काही ब्रँड्स जे मेडिकल शॉपमध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल होतील, तर ते कोणते? तर डोलो ड्रॉप आहे, T98 drop आहे, P100 drop आहे, बेबीजेसिक ड्रॉप आहे. तर असे विविध ड्रॉप आहेत ज्याच्यामध्ये पॅरासिटामॉल हा कंटेंट आहे आणि सिमिलर कॅल्पॉल पेडियाट्रिक ड्रॉप सारखाच आहे, जो की तुम्हाला मेडिकल शॉपमध्ये इझिली अवेलेबल होतो. तर हीच होती आजची कॅल्पॉल पेडियाट्रिक ड्रॉपबद्दलची संपूर्ण माहिती. जर माहिती थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलसोबत शेअर देखील करा. भेटूया पुढच्या अशा छानशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye and take care.